एखाद्या पराभूत झालेल्या व्यक्तीला इतकं जनतेचं प्रेम मिळावं हे मी क्वचित पाहिलं आहे आणि ती भाग्यवान व्यक्ती मी आहे, ते माझ्या वाट्याला आलं याचा निश्चितच खूप अभिमान आहे आणि त्यामुळे आलेल्या जबाबदारीची सुद्धा खूप मोठी जाणीव आहे.
Is that?
Yes, ma'am. That is Rocky's KGF.
त्यांचे चांगल्या पद्धतीचं आपल्या मंडळीमध्ये चांगला संस्कारक्षम होईल अशा पद्धतीचं कामही त्यांच्या हातून घडेल आणि आपल्या मनामध्ये जे आहे ते पूर्णपणे या ठिकाणी आई जगदंबा त्यांचे सगळे स्वप्न पूर्ण करेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एक बार माझ्या कुटुंबाच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा शुभ आशीर्वाद आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना देतो.
प्रवक्ते पद, शिवसेनेचं प्रवक्ते पद देणं त्या पहिल्या पहिल्या तुम्ही असाल की ज्यांना एवढ्या लोक पक्षाने एवढं मोठं पद दिलं, एवढी मोठी जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं पार पाडाल यात आम्हाला तीळ मात्र कुठे शंका नाही. खऱ्या अर्थाने पहिल्यापासून अत्यंत चांगला आहे. तुमचा वारसा, तुमच्या घराण्याचा वारसा तसा राजकीय असल्यामुळे तुम्हाला समाज कार्याची पहिल्यापासून आवड असल्यामुळे तुम्ही सातत्यानं लोकांमध्ये फिरता, लोकांच्या सुखदुःखामध्ये जाता.
युवा सेनेचा जिल्हा प्रमुख नात्यानं, चिखली पंचायत समितीचा उपसभापती प्रतिनिधी या नात्यानं संबंध चिखली तालुक्याच्याच नव्हे तर बुलढाणा जिल्हा युवा सेनेच्या वतीनं मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या मनातल्या सर्व कल्पना पूर्णत्वास नेण्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी अहोरात्र रक्ताचं पाणी करतील आणि तुमच्या मनामधल्या सगळ्या कल्पना पूर्ण करण्यासाठी दिवस रात्र एक करून मेहनत घेतील, एवढाच शब्द या ठिकाणी देतो.
छत्रपति मध्यन्दिन समुद्यत्किरण विद्युज्जुमणि खनि छत्रपति तच्छण्ड झणु तद्धिन्धिरण धिं धिं तकिट नट छत्रपति उर्वी वलय संभाव्य वर स्वच्छन्द गुणधी.
आज तुम्हाला या जन्मदिनी मी सम्राट आखाडा बुलढाणाकडून मंगलमय शुभेच्छा देतो. तुमचे उभे आयुष्य मंगलमय हो. भविष्यात आज इथं जे भूतकाळ कसा आहे असो, भविष्यात काळ कसा आहे हे पाहण्यापेक्षा तुम्ही कालही विजय होत्या, आजही विजय, आजही आम्ही तुमच्यासोबत होतो, उद्याही तुमच्यासोबत राहू.
आहे आणि येणाऱ्या काळात ताईंच्या माध्यमातून या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्याला सर्वसामान्य माणसाचा, शेतकऱ्याचा, कष्टकऱ्याचा, बेरोजगार युवकांचा, माता भगिनींचा आवाज बुलंद करायचा आहे. ही सुद्धा खुणगाठ आज या वाढदिवसाच्या निमित्तानं बांधायची आहे. निमित्तानं शुभेच्छा देताना एवढंच म्हणेल, न पूछो कि मेरी मंजिल कहाँ है, न पूछो कि मेरी मंजिल कहाँ है, अभी तो सफर का इरादा किया है, न हारूंगा हौसला है उम्र भर, मैंने किसी से नहीं खुद से ये वादा किया है.
तय करती है मंजिल आसमानों की, वो खुद ही तय करती है मंजिल आसमानों की, परिंदों को नहीं दी जाती तालीम उड़ानों की. रखती है जो हौसला आसमान छूने का, उनको नहीं होती कभी परवाह गिर जाने की. कतरा हो के वो तूफानों से जंग ले लेती है, कतरा हो के वो तूफानों से जंग ले लेती है, उन्हें संभालना तुम्हारी हमारी सबकी जिम्मेदारी है. दुआ करो कि सलामत रहे उसकी ये हिम्मत, ये एक आंधी सारे चिरागों पर भारी.
छत्रपती सर्वस्वजन विद्रोही गण विध्वंसकमति छत्रपती.
आणि ताईचा सन्मान करण्याचं काम या ठिकाणी राज्यामध्ये उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाने या ठिकाणी केलं. या ठिकाणी जोही कोणी रडत आला असेल त्याच्या आसू पुसण्याचं काम निश्चित या परिवाराने या ठिकाणी केलं. आणि भविष्यामध्ये जे काही स्वप्न या ठिकाणी आपले अपुरे राहिले ते पूर्ण या येणाऱ्या काळामध्ये निश्चित होणार आहे.
जे गोरगरीब लोक आहेत त्यांना काही कर्जाची गरज आहे तिथं आपण मग विनाविलंब कोणत्याही प्रकारे कागदपत्राची जास्त पूर्तता न करता आपलं कर्ज नेहमी मंजूर करतात. ही लोकांच्या मनामध्ये तळतळ व्यक्त आहे आणि तुमच्याबद्दल जी लोकांच्या मनामध्ये भावना आहे ही भावना लोक आज जागृत करत आहेत आणि आपला पराभव झालेला नाही, आपण विजयी झालेला आहे सर्वांना माहित आहे. सर्वांच्या वतीने ताईला या वाढदिवसाच्या भरभरून मनापासून शुभेच्छा देतो.
सगळ्यांचं पाठबळ आणि सदिच्छा अशाच कायम सोबत असू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शत्रुप्रकर विच्छेदकर भीमार्जुनपती कुंभीनिकर कुंभस्थ गुरु कुंभी वलयपति छत्रपति झंझापवन गर्वापहर विंध्याद्रि समधृति छत्रपति चण्ड प्रवर दुर्दण्ड.